या ठिकाणी मी आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं या ठिकाणी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांना स्मरून या ठिकाणी सांगतो, इथून पुढल्या काळामध्ये हिंदू धर्मातल्या सगळ्या 18 पगड जाती 12 बलुतीदार या समाजातल्या सगळ्या माता भगिनींचं संरक्षण करण्याची जबाबदारी महेश लांडगे यांच्या सर्व सहकारी घेत आहेत. मी या निमित्ताने एक किस्सा या निमित्तानं सांगतो आपल्या सगळ्यांना, या निमित्ताने एक किस्सा सांगतो, सगळ्यांनी शांतपणे ऐका. जर मी चुकीचा असेल तर तुम्ही आज मला इथे सांगा महेश लांडगे चुकीचा आहे. मी आज एक किस्सा आपल्या समोर सांगतो. वालचंद नगरमध्ये, वालचंद नगरच्या जवळ एक गाव आहे. आम्ही 4 महिन्यापूर्वी इंदापूरला गेलतो सरदार मालोजी राजे भोसले यांच्या गडीच्या संदर्भामध्ये. त्याच्या अगोदर एक घटना त्या ठिकाणी घडली होती. शांतपणे ऐका माझ्या मित्रांनो, शांतपणे ऐका. महेश लांडगे त्या तिथं का गेला होता? हिंदू धर्माचं काम करणारे कार्यकर्ते त्या ठिकाणी का गेले होते? बोलायला सुद्धा शब्द माझा जड वाटतोय, मला जड वाटतोय. अरे 21 वर्षाची माझी लोहार समाजाची मुलगी जी मतिमंद होती, मतिमंद, ज्या मतिमंद मुलांना कपडे घालायला सुद्धा आपण सांगतो, त्या 21 वर्षाच्या या मतिमंद माझ्या मुलीवर या 80 वर्षाच्या नराधमानं बलात्कार केला होता, बलात्कार. तुम्ही सांगा महेश लांडगे करतोय ते चुकीचं आहे का बरोबर आहे? अशा नराधमांना ठेचण्यासाठी महेश लांडगे आज छत्रपती धर्मवीर संभाजी महाराजांना स्मरून सांगतो, असं कोण गावलं तर मी तुमच्या बरोबर आहे, त्याला पोलिसांच्या सुद्धा ताब्यात द्यायची गरज नाही. भर चौकात, भर चौकात, भर चौकात त्याचा चौरंग्या करायचा आपण सगळ्यांनी. आज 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 या धर्मस्थळावरून आपण सगळ्यांना एक नम्र विनंती करतो, आपण सगळे एक आहोत तर सेफ आहोत. आता जे वातावरण पूर्ण महाराष्ट्रात चाललंय त्याला स्मरून सांगतोय मित्रांनो, माझ्या बांधवांनो, आपल्या सगळ्यांना जर आपण एक नाही राहिलो तर ही 21 वर्षाची मुलगी आपल्या घरातली असं समजा, उद्या हाच प्रसंग आपल्या घरात सुद्धा घडला जाऊ शकतो. म्हणून आपल्या सगळ्यांना एक राहायचंय, एवढं ज्या निमित्तानं सांगतो.